नाही, मला असं वाटतं की सुरुवातीपासूनच विरोधकांना लाडकी बहीण योजनेची थोडी एलर्जी राहिलेली आहे. एका बाजूला ते म्हणतात की पंधराशे जर तुम्ही महिलांना दिलेत तर राज्य एकदम आर्थिकरित्या खपाट्याला जाईल, पण दुसऱ्या बाजूला त्यांच्याच मॅनिफेस्टोमध्ये तीन हजार आम्ही लाडक्या बहिणींना देऊ अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. त्याच्यामुळे हा दुटप्पीपणा आहे आणि हा सुरुवातीपासूनच आम्हाला पाहायला मिळालेला आहे. आम्हाला एका गोष्टीचं समाधान आहे की राज्याचे मुख्यमंत्री आज देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या तीन लाडक्या भावांनी योजना ही लाडक्या बहिणींसाठी राबवली आणि त्या लाडक्या बहिणींनी तिघांनाही आशीर्वाद दिले. आज महायुतीचं सरकार म्हणून आम्ही काम करत आहोत आणि अशाच पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये लाडकी बहीण योजनाही चालू राहणार आणि त्यातून अधिकाधिक महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याची जी भूमिका आहे तीच आम्ही पुढेही चालू ठेवणार.
जे निकष लावले.
कुठेही सरसकट स्क्रुटिनी ही आपण करणार नाही आहोत, हे मला आपल्या माध्यमातून सर्व माता भगिनींना निश्चितपणाने सांगायचं.
एकवीसशे रुपयांची संपूर्ण एकवीसशे मिळणार अशा पद्धतीचं निवडणुकीपूर्वी एक आश्वासन दिले होतं. ते आश्वासन जनतेला हे सरकार कधीपर्यंत पूर्ण करणार आहे? तो एकवीसशेचा हप्ता मिळणार का?
त्या संदर्भातली भूमिका पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि दादांनी सुद्धा स्पष्ट केलेली आहे की नवीन अर्थसंकल्प आपण शेवटी ज्या वेळेला रकमेची वाढ किंवा इतर बाबी म्हणत असतो त्या रँडमली वर्षाच्या कुठल्याही कालावधीमध्ये होत नसतात. आम्ही ही योजना ज्या वेळेला जाहीर केली त्यावेळेला सुद्धा ती बजेटमध्ये ती योजना आपण आणलेली होती आणि तिथून ती सुरू झालेली होती. त्याच्यामुळे नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्या वेळेला येईल, ज्या वेळेला बजेट तयार केलं जाईल, त्या संदर्भातला जो सकारात्मक निर्णय आहे तो त्यावेळेला निश्चितपणाने घेण्यात.
महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी जे तुम्हाला माहिती दिली त्याच्या संदर्भात लाडकी बहीणमध्ये मोठा अपडेट झालेले आहे. सातवा हप्ता तर तुम्हाला मिळणार आहे, पण स्क्रुटिनीमुळे ज्या काय महिला आता अपात्र केल्या जाणार आहेत तर तक्रारी आणि क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. पालघर, यवतमाळ, वर्धा, फलटण, सातारा, ठीक आहे, अनेक जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यातून स्क्रुटीनुसार ज्या काही तक्रारी आल्या त्यांचं तिथं समायोजन केलं जाणार आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि ज्या अपात्र महिलांना असणार आहे त्या तिथून अपात्र केलं जाणार, फायद्यांसाठीच हे समायोजन केलं जाणार आहे. एखाद्या बघा हा जो आहे तो तफावत जोडणारा जो निधी आहे तो सुद्धा महिलांना दिला जाणार आहे. त्याच्यामुळे इथून पुढे तुम्हाला पंधराशे किंवा एकवीसशे नाही तर काही महिलांना विविध योजना थ्रू पैसे सुरू आहे, जे काही केंद्राचं असेल राज्याचे असेल तर तफावत जुळवणारा जो काही निधी आहे तो तुम्हाला मंजूर होणार आहे. बाकी तुम्हाला सात हप्ते जे आहेत ते सोमवारपासून रेग्युलर मिळतील. त्याच्यासुद्धा सहावा हप्ता महिलांना अजून मिळाला नाही, काही महिला असतील मिळतील. आधार सीडिंग तुमचं ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आधार सीडिंग तुमच्या बँकेला आधार लिंक आहे का चेक करा, कारण अजून एक दहा बारा लाख महिला आहेत ज्यांचं आधार सीडिंग अजून ॲक्टिव्ह झालं नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते पैसे आले. आणि अन्नपूर्णा योजनेचे एस एम एस आले असेल तर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. वर्षाला तीन सिलेंडर मोफत तुम्हाला मिळतात, तर त्याचे पैसे जमा झालेले आहेत, एकदा चेक करून घ्या. त्याच्यासुद्धा तुम्हाला एस एम एस आला असेल.
पैसे सर्वांचे एक जुलैपासून ते ऑगस्टपर्यंत अजून साधारणतः एक दीड एक लाख महिला असतील आधार सीडिंग अजून ॲक्टिव्ह नाही. बारा लाख सत्याऐंशी हजार महिलांचे आहेत त्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं तर मग त्यांना चोवीस तारखेला पहिल्याच दिवशी सरकार नऊ हजार जमा केले होते. आता दहा हजार पाचशे काही महिला आहेत अजूनसुद्धा ऑगस्ट जुलैमधल्या, त्यांना येतील दहा हजार पाचशे रुपये. बाकी रेग्युलर तुम्हाला जो सहावा हप्ता आहे तो ज्यांना नाही मिळाला त्यांना तीन हजार मिळतील, ज्यांना मिळाले त्यांना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. एक सहा तारखेला सोमवारपासून रेग्युलर राहणार आहे. आणि हे जे काय स्क्रुटिनीमुळं तुमचे अर्ज बाद केले जाणार आहेत तर त्याची प्रोसेस जशी तक्रार दाखल होईल त्यानुसार विभागवाईज, जिल्हावाईज, तालुकानिहाय तुमची अर्ज आहेत त्या अर्जसुद्धा त्याची चेकिंग सुरू आहे. आणि स्क्रुटिनीमुळे बहुतेक अनेक महिलांना इथं लाभ मिळणार नाही आहे. नवा जी आर जो आहे तो नवीन मंत्रिमंडळाचा पुन्हा निर्णय असेल, त्याच्यात तुमचा एप्रिलपासून नवीन जी आर असणार आहे.